बिना पाकाचे तोंडात घालताच विरघळणारे मौसूत पेढ्यासारखे हे फुटाण्याचे लाडू दिवाळीमध्ये नक्की करून बघा. गॅरंटी सांगते तुम्हा सगळ्यांना खूप आवडतील. जास्त तामझाम न करता फटाफट बनून तयार होतात आणि फुटाणे किती पौष्टिक आहे ते आपल्या सगळ्यांना माहित आहे. लहान मुलांपासून ते मोठ्या वयोवृद्ध माणसापर्यंत आरामात हे खाऊ शकतात. तर दोन कप फुटाणे घेतलेले आहेत. इथं माझं ना मिक्सरचं भांडं थोडंसं मोठं आहे, त्यामुळे मी एकच वेळेस मिक्सरमधून वाटून घेते. तुमच्याकडे छोटा असेल तर एक कप अगोदर नंतर एक कप घेऊ शकता. आता ना आपण मिक्सरमधून वाटून घेतल्यानंतर आता बघू शकता असं बारीक चांगलं पीठ करून घेतलेलं आहे मी. आता आपण जी पीठ चालाय चाळायची चाळणी असते ना त्याच्याने आपल्याला चांगलं हे चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याच्यामध्ये रवा किंवा भरड्यासारखे जे कण असतात ते आपण आणखी एक वेळेस मिक्सरमधून काढू किंवा तसंही ठेवू शकतो. आता ना पूर्ण आपल्याला हे चांगलं चाळून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती जास्त असं भरडा निघालेला आहे. तर हे आपल्याला बाजूला ठेवून टाकायचं आहे, हे वापरायचं नाही. आता ना लगेच हे थोडंसं मी बाजूला ठेवून टाकते आणि त्यामध्ये आता दोन कप फुटाण्यासाठी ना मी इथे अर्धा कप साखर घेतलेली आहे. मी थोडं कमी गोड खातो म्हणून मी अर्धा कप साखर घेतलेली आहे, पण तुम्ही जर गोड पूर्ण तोंडभर गोड जे म्हणतो आपण ते खात असाल तर तुम्ही दोन चमचे आणखी घेऊ शकता किंवा हे परफेक्ट आहे, छान होतात. तरी सुद्धा मी एक सांगत आहे की तुम्ही जास्त गोड खात असाल तर. आता हे मिक्सरमधून काढून घ्यायचं, जे की आपली पिठी साखर रेडी आहे. आता हे साखर आपल्याला बाजूला ठेवून देऊ, नंतर आपण यूज करू. आता ना एक कढईचं कढई घ्यायची, जे की जाड बुडाची किंवा पॅन घेऊ शकता, जे की मी घेतलेलं आहे तशा प्रकारे. आणि आता आपल्याला हे सगळं पीठ ह्याच्यामध्ये घालायचं आणि मंद आचेवर, गॅस अजिबात मोठं न ठेवता मंद आचेवर सारखं आपल्याला हे चांगलं हलवत राहायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता एक मिनिट न सोडता, जर सोडलं तर मग खाली बुडाला लागू शकतं, कारण त्याच्यामध्ये तूप वगैरे काहीच आपण घातलेलं नव्हतं. चांगलं आपल्याला असं एक मी सात ते आठ मिनिट चांगलं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर ना आता मी इथे पाव कप तूप घेणार आहे. नंतर सुद्धा आपल्याला तूप थोडंसं लागणार आहे, पण मी अगोदर ना पाव कप घेतलेला आहे. रूम टेम्परेचरवरचं हे तूप आहे. आपल्याला चांगलं हे चांगलं ह्याची गुठळ्या मोडत किंवा दाबत असं पीठ आणखी एक चार ते पाच मिनिट चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. अगोदर एक पाच ते सहा मिनिट घेतलेलं होतं, आता परत आपल्याला हे तीन ते चार मिनिट असं चांगलं भाजून घ्यायचं आहे, ह्याचा कच्चापणा जाईपर्यंत. जसं की आपण बेसनच्या लाडूचे भाऊच म्हणू शकतो ह्याला आपण, पण जास्त इतकं आपल्याला भाजायची अजिबात गरज नाही, कारण हे फुटाणे आहेत. तर चांगलं आपण भाजून घेतलेलं आहे, म्हणजे परतून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता कलर सुद्धा हलकासा चेंज झालेला आहे. त्यामध्ये परत ना मी एक दोन चमचे असं तूप घालते.
तुपाचा अंदाज आपल्याला जेव्हा आपण भाजत जातो ना तेव्हा आपल्याला समजून जातं, त्यामुळे ना हलकं हलकं घालायचं, जास्त तूप एकच वेळेस घालायचं नाही. परत चांगलं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे एकसारखं. तुम्ही बघू शकता वरचेवर ह्याचा कलर सुद्धा चेंज होत आहे. आता बघा तुम्ही पूर्ण ह्याचा कलर चेंज झालेला आहे. आणखी एक चमचा तूप घातलेला आहे मी. आता परत तुम्हाला सांगते मी, पाव कप अगोदर तूप घेतलेलं होतं, परत दोन चमचे, आता एक चमचा, तर पाव कप आणि तीन चमचे असं तूप लागलेलं आहे. परत मी तीन ते चार मिनिट चांगलं असं मी भाजून घेतलेलं आहे. इथे थोडीशी जायफळ असं मी छोट्याशा खिसणीवर खिसून घेतलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता किंवा इलायची पावडर तर आहेच आपली. तर थोडंसं हे जायफळाचं पावडर घातलेलं आहे. त्यानंतर मी थोडीशी इलायची पावडर म्हणजे इलायची साखरेसोबत असं बारीक कुटून घेतलेली आहे ते घातलेलं आहे. सगळं आपल्याला एक वेळेस मिक्स करून घ्यायचं. जेव्हा आपण लाडू बनवतो त्यावेळेस सुद्धा घालू शकता किंवा आताही घालू शकता. गॅस बंद केलेला आहे. आता आपण हे एखाद्या परातीमध्ये काढून घेऊया. चांगलं असं पसरून घेऊया आपण, कारण खूप गरम आहे. लगेच आपल्याला साखर घालायचं नाही. चांगलं हे थंड झालं की मग आपण साखर घालू. इतक्याच साहित्यामध्ये आपण छान असे लाडू बनवू शकतो. दिवाळीमध्ये नक्की ट्राय करा. आता हे पूर्ण साखर मी घातलेली आहे. चांगलं हाताने अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता खूप इझी आहे. आता आपल्याला किती मोठे छोट्या आकाराचे बनवायचे आहेत बनवू शकता. तर असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जास्त बनवत असाल तर जास्त सुद्धा बनवू शकता, कितीही फुटाण्याचे बनवू शकता आपण. तर तुम्ही बघू शकता मस्त असं मऊसूत पेढ्यासारखंच हे ना मिश्रण बनलेलं आहे. आता हे थोडं थोडं मिश्रण घेऊन म्हणजे थोडे थोडे असं गोळा घेऊन मी आता हे लाडू बनवायला तयार सुरू करते. तुम्ही बघू शकता मस्त असे लाडू सुद्धा इझिली बनून जातात. काहीच म्हणजे ह्याच्यामध्ये टेक्निक नाही, खूप इझी आहे, कोणीही बनवू शकतं, इतके इझी हे लाडू आहेत आणि पौष्टिक तर आहेतच. लहान मुलांना सगळ्यांना म्हणजे आपण सुद्धा खाल्लं की मग थोडंसं थकवा सुद्धा येणार नाही. नक्की बनवा. आता इथे मी भोपळ्याचे सीड्स किंवा जे ड्रायफ्रुट्स आहेत तुम्ही लावू शकता कोणते, मी जस्ट हे चांगलं डेकोरेशनसाठी असं लावलेलं आहे. तर बघू शकता मनुके आणि हे भोपळ्याचे बी लावलेलं आहे. तुम्ही तुम्हाला आवडीप्रमाणे काजू, बदाम, पिस्ता किंवा काही नाही लावलं तरीही चालते. बस खूप छान हे टेस्टला चांगले होतात. चांगलं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. बस जास्त चांगलं बारीक मंद आचेवर ना चांगलं आपल्याला भाजून घेतलं की मग मस्त असे हे लाडू बनवून तयार होतात. म्हणजे हे बघा जास्त साहित्य सुद्धा नाहीत, घरातल्या साहित्यापासून आपण हे बनवू शकतो. खूप भारी होतात आणि बनवते वेळेस ना खूप मजा येत होती, कारण हे मऊसूत असे पेढे सारखे होते ना आणि अगदी काही मिनिटातच बनून तयार झालेले सगळे हे लाडू बनून तयार झालेले आहेत. कलर आणि आकार एकदम परफेक्ट आलेला आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये किती भारी, मी तुम्हाला फोडून सुद्धा दाखवते किती भारी आलेले आहेत आणि पूर्ण असं पेढ्यासारखे झालेले आहेत. म्हणजे थोडंही चिकट वगैरे काहीच नाही, खूप भारी. आणि मी टेस्ट सुद्धा करून दाखवते, खूप भारी, म्हणजे काय सांगू इतकं तुम्ही करून बघा, मगच मला कमेंटमध्ये सांगा की कसे वाटलेले आहेत. व्हिडिओमधलं थोडंही काही आवडलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक अँड सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.